हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीच्या संदर्भात एक अपडेट पाहणार आहोत आणि कालच महसूल मंत्र्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की महसूल सेवकला तलाठी भरतीमध्ये राखीव जागा ठेवणार. तर नेमकं काय सांगितलेलं आहे ती सगळी डिटेल्समध्ये माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला talathi bharti recorded video course घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि talathi bharti recorded video course विकत घ्या. फक्त 515 रुपयामध्ये हा कोर्स उपलब्ध आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रम यामधून तुमचा कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, महसूल सेवकांना तलाठी भरतीत राखीव जागा, महसूल मंत्री बावनकुळेंचे आश्वासन, बैठकीत सकारात्मक चर्चा. त्याच्या पुढे काय म्हटलेलं आहे, महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. आता हे महसूल सेवक म्हणजे कोण माहित आहे का? आपल्या गावामध्ये जे कोतवाल असतात की नाही त्यांनाच महसूल सेवक असं आता नवीन नाव दिलेलं आहे. याबाबत महसूल मंत्र्यांनी मंत्रालयात तातडीची बैठक घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवण्यात येतील असे आश्वासनही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. महसूल सेवकांच्या प्रश्नाबाबत महसूल मंत्री बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना, सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव व्ही राधा, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे आणि महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महसूल मंत्री बावनकुळे यांनी महसूल सेवकांचे उपोषण सोडविताना त्यांचे प्रश्नही प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार गुरुवारी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत विविध पर्यायांवर चर्चा करण्यात आली. त्यानुसार महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याबाबत तरतूद नसल्याचा मुद्दा चर्चेत आला. त्यामुळे त्याला पर्यायी व्यवस्था करण्यासाठी महसूल मंत्र्यांनी पुन्हा राज्याचे मुख्य सचिव राजेश मीना यांच्या कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीमध्ये महसूल मंत्र्यांनी महसूल सेवकांना वेतन श्रेणी देता येत नसली तरी त्यांच्या सेवेचा आणि अनुभवाचा विचार करून त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्याचा मुद्दा मांडला. म्हणजे जे कोतवाल आहेत ना महसूल सेवक, त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवण्यात येतील असं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. अजून त्याचा GR वगैरे आलेला नाही. आता मुद्दा असा आहे की तलाठी भरतीमध्ये यामुळे काय होणार आहे, तर काही जागा जे सामान्य विद्यार्थी आहेत त्यांच्या कमी होणार आहेत ऑब्व्हियसली. आणि त्या जागा कोणाला भेटणार? तर हे जे महसूल सेवक आहेत म्हणजे कोतवाल, त्यांना त्या जागा मिळणार आहेत ऑब्व्हियसली आहे ते. आणि त्याच्यात एका ठिकाणी तर त्यांनी असंही सांगितलं, म्हणजे या बातमीमध्ये दिलं नाही, पण मी कालच ही बातमी जेव्हा वाचली तर म्हणजे जे काही त्यांची सेवा झाली त्यानुसार 25 गुणापर्यंत त्यांना एक्स्ट्रा गुण द्यायचे असेही निर्णय त्यांनी काल घेतलेला आहे. आता जेव्हा नवीन GR येईल तेव्हा अजून गोष्टी आपल्या क्लिअर होतील, त्यावेळेला मी सेपरेट एक व्हिडिओ बनवेल. परंतु महसूल सेवकांना तलाठी भरतीमध्ये राखीव जागा ठेवल्या जाणार आहेत असा निर्णय महसूल मंत्र्यांनी घेतलेला आहे. आता त्याचा GR येईल आणि नंतर त्याची अंमलबजावणी केली जाईल. तर जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि talathi bharti recorded video course विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.